नमस्कार. तशी निवदं ही आम्ही जी आहे ती रविवारी दिलेली होती, पण तो व्हिडिओ अपलोड करता आला नाही, कारण की शनिवारचे कोळी नृत्याचे व्हिडिओ भरपूर होते आणि दुसरे निव दुसऱ्या दिवशी लगेच निवदं दिलीत रविवारी आम्ही. आणि परत काल काल करायचं तर काल पण सोमवार होता, दिवसभर सोमवारचे व्हिडिओ अपलोड झाले, त्यामुळं हा व्हिडिओ तेवढा अपलोड करायचा राहिलेला.
त्यांचं काल की नाही कच्चे.
एकूण दहा अकरा निवदं दिलेली. हे असं निवदं असं देताना जर असं मनात कुठं तरी वाटत होतं कुणाला तरी एखाद्याला गरजूला दान द्यावं, पण म्हणजे द अकरा निवदं दहा हां दहा निवदं आम्ही दिलीत आणि दोन निवदांचं कसं झालं, सगळ्या निवदं परत आलेली, फक्त नदीचा आणि विठलाईचा निवद काय परत आला नव्हता. बाकी सगळ्यांचे ते ताटातनं दिलेलं निवदाच्या ताटातनं दुसऱ्यांचा निवद असं देतात तसं ते आमच्याकडे भरपूर झालेले आहेत, म्हणजे आठ देवांचे झालेले आहेत निवद, आठ नऊ देवांची निवद परत आलेली आहेत आम्हाला. मग ते कोण एवढं कसं आता आम्हाला पण काय एवढं संपत नाही, असं कुणाला तरी द्यावं असं इच्छा होती. पण अनायशी एका भाभी, आम्ही जिथं भा कांदे बटाट्यासाठी गेलेलो भाभीकडं, भाभी बिचारी भुकावलेली होती जास्त आणि तिच्याकडे बिचारीकडे चारच शेंगा राहिले, म्हणजे शेंगा भरू सॉरी काल जी शेंगाची भाजी खायला दिसत्या ती त्या भाभीने दिलेल्या फुकटच्या शेंगा होत्या, पण तरीसुद्धा आम्ही दक्षिणा स्वरूपात तिला दहा रुपये दिले त्या शेंगांचे. आणि मग ह्यातली निवदं जी मला परत आलेली देवा देवळातली, तर ती निवदं भाभीला म्हटलं भूक लागली असेल तर देऊ काय तुम्हाला, तर भाभी म्हटली वहिनी प माझ्यासाठी उतरणार काय, पोळी आहे काय वगैरे. तर पोळ्यांची निवदं होती भरपूर, माझी पण सांजेची पोळीचे नैवेद्य होता, ते दोन निवदं त्या भाभीला दिलीत. भाभी एवढी खुश झालेली एवढी खुश झालेली, मागून म्हणजे बिचारीने खाल्लेलं. आणि फिरंगाईच्या मंदिरात एक तसंच झालं, मी निवदं वगैरे देऊन बाहेर आलो, फिरंगाईच्या तिथं पण नाही, फिरंगाईवाल्यांनी पण आम्हाला नैवेद्य काय परत दिला नव्हता, तिथं पण नैवेद्य दिला नव्हता. पण एक तिथं आजी बसलेल्या चांगल्या घरच्या दिसत होत्या आजी, पण त्यांना काय कोणास ठाऊक असं म्हणजे म्हटलं की बाळा भूक लई लागले आणि मला जरासं काय असलं तर तुझ्याकडे देशील काय खायला. तेव्हा मी त्यातलं माझ्यातल्या निवदातले एक दोन पोळीचा नैवेद्य होता पुरणपोळीचा, त्याच्यावरच भाजी वगैरे आमची पण घातली, भात वगैरे मुदी मी म्हणजे जादाच जरा घेऊन गेलेलो, कारण की कसं इमर्जन्सी काय पण कुठं पण जायचं ठरल म्हणून. मग त्यातलं ती आजीला जरा असं दिलं दोन पोळ्या वगैरे, चांगलं भाजी भात घालून दिले, कारण की ती भुकवलेली बिचारी आजी, पण घ बिचारी चांगल्या घरातल्या होत्या त्या. त्यांचे काही व्हिडिओ व्हिडिओ करत बसलो नाही, कारण की असं दान केलेलं. पण असं खरंच माणसाने असं कुणाला तरी जर जेवण मागितलं तर नक्कीच द्यावं, कारण की त्याच्यासारखं दान ह्या जगात कुठलंच नाही. तुम्ही लाखांना सोनं घाला कुणाला तरी दानमध्ये देवांना, त्याचं तुम्हाला जितकं फळ मिळणार नाही, पण एखाद्या भुकेलेल्या आत्म्याला जर तुम्ही जेवण असं दान दिलात तर त्याचं तुम्हाला फळ लगेच मिळते आणि मला पण त्याचं फळ लगेच मिळालेलं होतं आहे आणि मिळत असतं. त्यामुळं मी दानधर्म करताना फक्त जेवणाचा दानधर्म करतोय मी, बाहेर काय देत नाही. मी देवळातसुद्धा कुठल्या काय दानधर्म करत नाही जास्त. मी जी काय नवसं बोलायची असतात, जे काय दानधर्म करायचं असतं तो सगळा मी दानधर्म माझ्या देवांना करतोय. नवसं पण जे बोलतोय ते तर स्वतःला बोलतोय तर माझ्या देवांनाच बोलतोय. मी नवसाचा इतकं देवांचं काय काय केले तर ते सांगू शकत नाही, समजून घ्या तुम्ही.